सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील बनवडी गावामध्ये आज कृषी कन्या यांचा सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कृषी कन्यांचा सत्कार म्हणजे कृषी क्षेत्रातील महिला शेतकऱ्यांचा किंवा शेतीत यशस्वी ठरलेल्या मुलींचा सत्कार. यात महिला शेतकऱ्यांच्या कार्याचा गौरव करणे आणि त्यांना प्रोत्साहन देणे हा उद्देश असतो. याचेच औचित्य साधून बनवडी गावचे माजी सरपंच शंकरराव खापे बापू यांनी या कृषी कन्या यांच्या सत्कार्याचे आयोजन केले. यावेळी व्यासपीठावर भानुदास घाडगे, अरुण माळी, बाळकृष्ण करंडे, किशोर पाटील, कासाम शेख चाचा, अलका पाटील, ग्रामपंचायत सदस्य कमल मेत्रे, सुजाता घाडगे, जयश्री माळी, सुषमा खापे, दत्ता माळी, मुकुटराव थोरात, गोरख माळी, रामचंद्र माळी, सतीश खापे, महादेव गुरव, काकासो वांगीकर, सयाजी करांडे, शिवाजी कारांडे, रमेश पाटील, कांतीलाल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन विनायक माळी यांनी केले. त्याचबरोबर आपले मनोगत केजी पाटील, मैत्री मॅडम व कृषिकन्या विद्यार्थिनी यांनी केले. यावेळी जागृती शिक्षण मंडळाचे विद्यार्थी, शिक्षक व बनवडी गावचे प्रगतशील शेतकरी, त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
Yashwantrao Chavan कृषी महाविद्यालय, शासकीय महाविद्यालय कराडच्या वतीनं या ठिकाणी बनवडी गावामध्ये रावीच्या अंतर्गत कृषी कन्या म्हणून या ठिकाणी प्रशिक्षणासाठी 6 महिन्यापासून या गावामध्ये होत्या. खरं म्हणजे मुली असून त्यांनी या शेतकऱ्यांशी चांगल्या पद्धतीचा संपर्क ठेवला आणि शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. किडीच्या बाबतीत कीड रोग असेल, कीटकनाशक असतील किंवा मग जे आपली फळझाडं आहेत त्यांची सुरक्षितता असेल, त्या बाबतीत वेगवेगळ्या पद्धतीचे मार्गदर्शन केलं. ऊस लागवड करत असताना काय आपल्याला प्रिकॉशन घेतलं पाहिजे किंवा कुठली खतं वापरली पाहिजे, कुठली औषधं वापरली पाहिजे, या बाबतीत सखोल मार्गदर्शन केलं आणि प्रत्येकाच्या शेतावर जाऊन प्रत्येकाला चांगल्या पद्धतीनं सल्ला देण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. खरं म्हणजे मुली असून या ठिकाणी गावामध्ये चांगल्या पद्धतीचा संपर्क ठेवणं मुलांना शक्य होत नाही, ते सुद्धा या मुलींनी या ठिकाणी बनवडी गावामध्ये केलं. आता या गावामध्ये काम करत असताना आमचं एकच धोरण असतं की बनवडी गाव एक वेगळ्या पद्धतीचं गाव आहे आणि या गावाला एक स्वच्छ सुंदर गाव म्हणून या महाराष्ट्रामध्ये एक वेगळा नावलौकिक आहे. गावामध्ये येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याचा सन्मान व्हावा, प्रत्येक पाहुण्याचा निरोप समारंभ व्हावा, या दृष्टीने आम्ही सातत्याने ग्रामस्थ मंडळाने प्रयत्न करत असतो. या ठिकाणी 6 महिने राहिल्यानंतर त्यांना निरोप देण्याच्या निमित्ताने या ठिकाणी हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आमचे शेतकरी बंधू त्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. प्रत्येकाशी त्या मुलींशी संपर्क आल्यामुळं ग्रामस्थ शेतकरी बंधूसुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उपस्थित आणि त्यांना या ठिकाणी रोख निरोप देण्याचं काम केलं. या मुलींनी पुढच्या या निरोपाच्या नंतर किंवा इथलं प्रशिक्षण संपल्यानंतर त्यांच्या भावी जीवनामध्ये एक चांगले अनुभव यावे, गावातील लोक आणि आपण कुठल्या जीवनामध्ये आपण कसं वागलं पाहिजे किंवा आपण कसे लोकांशी अटॅचमेंट ठेवली पाहिजे, या दृष्टीने त्यांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं. नोकरी व्यवसाय सर्वजण करतील, परंतु माणुसकी जपण्याचं जे काम त्यांना या गावामध्ये निश्चितपणाने चांगल्या पद्धतीने बघायला मिळालं असं त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये व्यक्त केलं. असे ह्या सर्व कृषी कन्यांना आमच्या गावाच्या वतीनं एक चांगल्या पद्धतीने निरोप समारंभ देण्यात आलेला आहे.
आमच्यासाठी हा जो सुंदर कार्यक्रम तुम्ही सर्वांनी अरेंज केला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. खरं तर तुम्ही हे जे केलं ते आमच्यासाठी खूप आहे, कारण आम्हाला सवय नाही अशा सगळ्या ह्याची, त्यामुळे आम्हाला असं खूप भारावून गेल्यासारखं वाटते. तर त्यासाठी खरंच तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. तर मी निकिता संजय नवले, कृषी महाविद्यालय कराडची विद्यार्थिनी. तर आम्हाला जेव्हा हा रावे प्रोग्रामसाठी बनवडी हे गाव दिलं तेव्हा आमच्या मनात असा विचार होता की म्हणजे गावकरी कसे असतील, शेतकरी कसे असतील, आम्हाला किती सपोर्ट करतील किंवा आमचा हा जो 6 महिन्याचा काळ आहे तो कसा जाईल. पण इथे आल्यानंतर पहिल्या दिवसापासून आज शेवटच्या दिवसापर्यंत खरंच गावकऱ्यांची, शेतकऱ्यांची, सगळ्यांचीच आम्हाला खूप साथ मिळाली आहे. त्यासाठी खरंच सगळ्यांचे मनापासून आभार. आणि इथे आमच्या म्हणजे आयुष्यातले खूप मोलाचे अनुभव आम्हाला मिळालेले आहेत. तुमच्या सर्वांमुळे आमचं हा प्रोग्राम खूप सुंदर झाला आहे, त्यासाठी सर्वांचे खूप खूप आभार. तर इथे आल्यापासून पहिल्यांदा आम्ही जेव्हा ग्रामपंचायतमध्ये आलो तेव्हा आबांची आम्हाला भेट झाली आणि त्या दिवसापासून आजपर्यंत आबा आम्हाला खूप मदत करतायत. आमचे जे काही डेमो झाले, आम्ही शेतकऱ्यांसाठी जे काही अरेंज केले त्यासाठी सर्व शेतकरी आमच्यासाठी उपस्थित राहिले. आमचं जे काही मार्गदर्शन आहे ते ऐकून घेतलं, तर त्यात आबांचा खूप मोठा वाटा आहे, त्यात त्यांनी आम्हाला खरंच खूप मदत केली आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके खापे बापू, तर बापूंबद्दल बोलावं तेवढं कमी आहे, कारण म्हणजे माझ्या आत्तापर्यंत आयुष्यात मी असा माणूस खरंच कधी बघितला नाही. बापूंचं कार्य खूप महत्त्वाचं, मोलाचं आहे. त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, त्याबद्दल खरंच बापूंचे खूप खूप आभार. आणि इथे उपस्थित सर्व शेतकरी, शिक्षक, बंधू भगिनी आमच्यासाठी इथे आले त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
कृषी महाविद्यालय कराडची विद्यार्थी. प्रत्येक गोष्टीचा शेवट असतो, तसेच आमच्या ह्या गावातल्या प्रवासाचा शेवट म्हणजे आजचा हा निरोपाचा कार्यक्रम. ज्यावेळी आम्ही गावात यायचं किंवा बनवडी गावाचं नाव ऐकलं होतं त्यावेळी मनात अनेक अशा दुविधा निर्माण झाल्या होत्या की तिथे जाऊन आम्ही लोकांसोबत कसे बोलणार, सगळे मोठे लोक, आम्ही कधी बाहेर असा गेलो नाही किंवा प्रवास नाही केला, त्यामुळे असं खूप मनात असे प्रसंग निर्माण झाले होते की कसं बोलायचं, काय करायचं. पण ज्यावेळी इथे आलो पहिल्या दिवसापासून बापूंनी, आबांनी, प्रत्येक इथल्या शेतकऱ्यांनी इतकी साथ दिली की असं वाटलंच नव्हतं की एवढा आम्हाला साथ भेटेल. आम्ही आमच्या कॉलेजच्या बाकीच्या विद्यार्थ्यां म्हणजे आमच्या रावेचे स्टुडंट्स बाकीच्या गावांमध्ये त्यांच्यासोबत पण आम्ही चर्चा केली, पण त्यांना एवढा चांगला प्रतिसाद नाही भेटला जेवढा आम्हाला भेटला. सुरुवातीला ज्यावेळी आम्ही आलो होतो तेव्हा बापू आम्हाला प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरी नाश्त्यासाठी जावं म्हणत होते. सुरुवातीला आम्हाला जरा वेगळं वाटायचं की असं कसं नाश्त्याला सगळ्यांच्या घरी जायचं, पण त्यांचा त्या गोष्टीमागचं कारण आज आम्हाला समजलं, कारण की आम्ही सगळ्यांच्या घरी गेल्यामुळे आमच्यात एक आपुलकीचं नातं निर्माण झाले, प्रत्येक लोकांशी आमची ओळख झाली. त्यांचे खरेच विचार खूप मोठे आहेत, त्यांच्या छोट्या छोट्या कामामागे पण त्यांच्याशी खूप मोठं काहीतरी असतं, हे समजून घ्यायला आम्हाला खूपच वेळ लागला. पण बापूंसारखे सपोर्ट आम्हाला परत कधी भेटेल हे असे म्हणजे अपेक्षाही नाही करू शकत. आणि शेवटी जाता जाता मी सगळ्यांना एवढंच म्हणते की सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला त्याबद्दल धन्यवाद.